घरी आलेले आहेत आणि आता फ्रेश होतील. आणि इथं बघू शकता मी कोलबीचं फ्राय केले, कोलबी फ्राय केले. इथं आपल्या भाकऱ्या पण करून झाले. ही थोडीशी जळली समजून घ्या. आणि इथं मटण पण मी करून घेतलं आहे मस्तपैकी. आणि शेवटी आपण भात पण करून घेतला आहे. आता मी यांना जेवायला वाटते. माझ्या स्वयंपाकाच्या नादात माझी आंघोळ राहिली, कारण की हे 2 वाजता येतात, त्यांना भूक लागते. सकाळी नाश्ता करून जात नाही जास्त. मग वाढू का हो? कसं लग रहा है, कैसे लग रहा है? चांगलं. चला तर मग पटपट असं जेवून घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळानंतर.
धरा म्हणे. तर आता जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर मला आईस्क्रीम खायचं होतं, मग आईस्क्रीम जाऊन आणलो मी. मग आईस्क्रीम वगैरे आता ते तिला दिला. आता मस्तपैकी जेवण पण झालं. जेवण तर एकदम भारी केली ती आजचा, म्हणजे बकऱ्याचं मटनची भाजी होती आणि दुसरं म्हणजे मच्छी पण होती, कोलबी. मग ती बकऱ्याचं मटण वगैरे म्हणाली नाही खात, तर तिला मच्छी वगैरे केलेली तिनं. मस्तपैकी पद्धतशीर जेवण वगैरे झालं आणि आता थोडासा आराम करणार आहे. 3 वाजलेले आहेत दुपारचे. आजचा वार रविवार आहे आणि आज 9 तारीख आहे. तर चला थोड्या वेळाने भेटू आपण, तोपर्यंत.
बघा मित्रांनो, 7 वाजलेत आणि 4 वाजता झोपलेले, अजून उठले नाहीत. उठा की, संध्याकाळ झाली. एवढा वेळ असतं का झोपायचं? आ तो का ना, आता वॉशरूमला जाऊन आले आणि आता येऊन परत झोपले. उठा उठा जरा, ते बाहेर फिरून या जरा. उठा जरा, वॉकिंग ते करून या. तर मित्रांनो, आता आम्ही दोघं फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता आम्ही कचरा टाकण्यासाठी असंच बाहेर फिरायला चाललो. दिवसभर घरातच बसून होतो, मग यांना बोलले चला थोडंसं वॉकिंग करून येऊ. मग आता आम्ही चाललो आहे. बघू शकता कसा पावडर वगैरे लावून फ्रेश झालेला आहे माणूस.
पावडर लावलो नाही मी.
खोटं बोलायचं नाही. आणि मी पावडर वगैरे काहीच नाही लावलं तरी बघू शकता तुम्ही किती छान ग्लो करत आहे माझा चेहरा. करत आहे का नाही?
खूप खूप छान ग्लो करत आहे.
आणि इथं पार्टी अंडरवेल आले असतील म्हणून सॉरी. आता एक कचरा नेतो आम्ही आणि टाकतो. चलो.
मी घालू का चप्पल?
ती घरात घालायचं आहे ना, थंड पडते आता. अजून नवीन घ्यायचं दुसरं.
नवीन घ्यायचं होतं दुसरं. बघू शकता इथं किती अंधार आहे, कोणाचीच लाईट चालू नाही, फक्त आमच्याच चाळीमध्ये चालू आहे लाईट. बघू शकता पाठी. ओ कुठे गेलो? पूर्ण अंधार आहे पूर्ण, कोणच लाईट लावत नाही इकडं, का माहिती का?
त्यांच्या घरचे सगळेच गेलेत काय ग?
हा शिर्डीला गेलेत.
सगळे गेले का? दुकान पण चालू करत का नाही, बंद आहे?
दुकान बंद ना, कोण असल्यावर का तुम्ही चालू करणार जाऊन? नॉनसेन्स. कचरा दिलाय टाकून, आता थोडेसे पाय मोकळे करून येऊ. दुपारी तर फुल जेवण झालंय दोघांचं, है ना?
माझं तर लय जेवण झालं.
बघू शकता जेवण.
<laughs>
ढेरी तर किती पुढे आलं बाबा बाबा बाबा.
अगं म्हणे काय सांगा, मला टाइमच नाही व्यायाम बियाम करायला, जॉगिंग करायला.
आणि आता हळूहळू आता थंडी पण पडायला लागली आहे, है ना?
नॉर्मल नॉर्मल
नॉर्मल नॉर्मल लागते थंडी.
आपण तिकडे जाऊ, दांड्यावर जाऊ. तिकडे जाण्याऐवजी दांड्यावर जाऊ तिकडं.
समुद्रावर.
हा, समुद्रावर. तिकडे नवीन रस्ता केला आता.
ओके. आता 7:30 8 वाजले आणि आता मला हे समुद्रावर नेतात. काय दिसणार आहे तिकडे तुम्हाला अंधारामध्ये?
काय दिसणार तर नाही, पण जाऊ ना तिकडच.
जाऊ.
तिकडे कसं आहे माहिती आहे का, थोडंसं जरा समुद्राच्या हवा बिवा मस्त एकदम असं तिकडे जरा वारं बिरं असते. आणि जर उजड बिजड असलं तिकडं पण तुम्हाला सांगतो, ही गाव भाग आहे, गाव भाग. आणि इथं सगळीकडे तुम्हाला का नाही फक्त मेन रस्त्यावर कुठं थोडं बहुत लाईटी दिसत्या, बाकी इकडे गल्ली बोळामध्ये कुठंच लाईटी नाही दिसणार. हेच थोडंसं मनास शंका आहे, दुसरं काय नाही. बाकी सर्व इथं चांगलं आहे बाकी आहे का. तर जाऊ आता तिकडं आपण. ही पाठीमागे शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक शाळा आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आता. सकाळी सकाळी तर जायला तिकडं मस्त वाटतंय. आता रात्री आता बघू आपण तिकडे पब्लिक असते नसते. मला वाटायला असेल, कारण तिकडे लय मोठा असा रस्ता झालेला आहे समुद्राच्या ऐन कडेला. जसं मरीन ड्राईव्हला रस्ता आहे ना मुंबईला, तसं सेम पद्धतीनं झालेला आहे इथं. चल बाबा, अंधार किराय खाली आणि
वर नाही का?
<laughs> वरी पण अंधार आहे, पण खाली बी अंधार आहे. कसं आहे, एकदा
नाही, आता ही तोंडावर पडले असते.
तोंडावर पडलो असतो मी, गतिरोधक आलता तिथं. <laughs> तर चला व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत. नवीन चॅनल असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत बघत लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. चला आपण तिथं डायरेक्ट बीचवर गेल्यानंतर भेटू आपण. बघू तिथं उजेड जर असला थोडं बहुत तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. चला,
<laughs> मी नाही, तुम्ही नको बोलले, कारण की अंधार बघून घाबरले आणि मला बोलले परत चल म्हणून, म्हणून आम्ही आता परत जातोय.
मनाने नको म्हणली तिकडे जायचं. अंधार एवढा आहे का इथं आणि आजूबाजूला बघू
घरं आहेत पुढं, पण लाईटी वगैरे चालूच नाहीत कोणाच्या, मग भीती वाटते ना. असं इकडे जंगल बिंगल आहे बघा, किती झाडं वगैरे आहेत.
पूर्ण इकडे तुम्हाला जंगल दिसेल तुम्हाला. आणि ह्या साईडला साप बिप लय आहेत, तुम्हाला माहिती असेल.
म्हणून मग गाडीवर असतो तर गेलो असतो है ना.
हां, सकाळी जायचं तर म्हणजे थोडंफार सकाळचं चांगल्या गोष्टी जायला तिकडं, परंतु रात्री जायचं म्हणलं तर अंधार असते पूर्ण आणि
घाबरले.
<laughs> त्याच्यामुळं नको म्हणलं तिकडे. लाईटीची आता लाईटी बिटी बसवल्यात नाही बसवल्यात काय माहिती नाही, पण भारी केलं तिकडं. मी कधी तिकडं सकाळी गेलो ना दाखवन मी.
मी बघितलं नाही अजून रोड कसला केला तो.
जाऊ आपण आता कधी पुढल्या रविवारी सुट्टी घेतो मी काय, आणि जाऊ आपण तिकडं मस्त.
ओके.
सकाळी सकाळी जाऊ, सकाळी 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 म्हणजे 8, 8:30, 9च्या दरम्यान जाऊ आपण. मस्त आहे नाही का तिकडं? मला वाटायले तिथं आता बीच टाईप काहीतरी होणार आहे तिथं, कारण लय दिवसानं ते चर्चा चालू आहे तिकडं. जसं की अलिबागला ते बीच आहेत का तशा पद्धतीने.
आता आपण लवकरच आम्ही प्लॅन करतो अलिबागला जायचा.
हां, अलिबागला म्हणजे ह्या 4 महिन्यामध्ये कधीही जाऊ शकतो.
हा, 4 महिने पण नाही, लवकरच बघू प्लॅन करू.
<laughs> 4 महिन्यात कधीही जर पैशाचं आपल्याकडे थोडंफार बजेट आलं ना तर मग जाणं फिक्स आहे अलिबागला. एक दिवस तिकडंच मुक्काम ठोकायचा.
एक दिवस नाही, हॉटेल वगैरे इथूनच सगळं बुक करून जायचं, म्हणजे पॅकेज असतं ना तसंच बुक करून जायचं.
तीस तीस सर्व, हां ते सर्व गोष्टी त्या बुकिंग म्हणजे एक दिवस मुक्कामच तिकडं आणि मस्त अलिबाग बीच, अलिबागचं परिसर, गाडी पण नेता येते तिकडं बोटमध्ये.
आपली स्वतःची गाडी घेऊन जायची, बाईक.
इथून करंजाला तिकडं बोटला बोटचं म्हणजे करंजा नाव आहे तिथं, बोट बसतात तिथं, बोट लागतात तिथं अलिबागला जाण्यासाठी. मग जायचं जर झालं या महिन्यात तर ह्याच महिन्यामध्ये जाऊ.
कारण की थंडीच्या महिन्यामध्ये चांगलं असतं फिरायसाठी.
आणि एवढं भारी आहे ना तिकडं. कधी तुम्ही अलिबाग बीच असं ह्या सर्व गोष्टी जर तुम्हाला एक्सप्लोअर करायच्या असतील तर यूट्यूबवर तुम्हाला कधी भरपूर त्याचे व्हिडिओ भेटून जातील. बघा तुम्ही. इथून फक्त 1 का 2 तासाचा काहीतरी रस्ता आहे समुद्रातून, 1 तासाचा का 2 तासाचा रस्ता आहे समुद्रातून, म्हणजे बोटनं जायचा.
आणि आता आम्ही पुढच्या महिन्यात 150 येईल नाही आपण दादर,
150ला नाही कुठं जायचं दादरला वगैरे, कारण
कारण की जाऊन काय फायदा नाही, म्हणजे तिकडे काय बघायलाच भेटत नाही.
हां गर्दी लय असते तिकडे.
हो, खूप गर्दी असते.
गेल्या वर्षी गेलतो आम्ही, परंतु गर्दी बघूनच आम्ही दुसऱ्या ठिकाणी म्हणजे मुंबईच
फिरून आलं.
Gateway of India, Taj hotel ह्या त्या गोष्टी बघूनच आम्ही तिथून वापस आलो. तर आलो बघा आता. मग जिथं आम्ही ब्लॉग स्टार्ट केलता का तेव्हा तिथं आता ही लोकेशन आहे ते.
तिथं चालू बरं.
इथं उरणला जाण्यासाठी इथं रिक्षा लागतात. आणि ही जी बघताय ना ही ग्रामपंचायत आहे केळगावचा. आणि इथं ह्या साईडला आता एक नवीन चायनीजचं दुकान उघडलंय, म्हणजे छोटंसं.
हो, आता आपण तिकडे जाऊन ट्राय करू काहीतरी.
चायनीज वगैरे नाही का खायचं म्हणे, तुला कसं कळत नाही बरोबर. काही गाड्या सगळ्या त्या बीचवरूनच आलेल्या गाड्या आहेत, म्हणजे बाहेरून लोक येतात बघण्यासाठी इकडं. आणि खास करून रविवारी, रविवारी इकडे एवढी गर्दी असते का हद्दीच्या बाहेर बीचवर.
बेस करायला लोक.
हो का या साईडला इथं चायनीजचं झालेलं आहे दुकान. खायचे हां कशाला?
हा,
हां दुसरं का ना काहीतरी, काही वेगळी दुसरं.
दुसरं नका मला.
चायनीज नाही खायचं बाई.
म्हणजे समजेल ना आपण हे देऊ, रिव्ह्यू देऊ कसं आहे काय आहे ते.
रेव तुम्हाला का नाही थोड्या दिवसानं भेटेल त्याचा.
थोड्या दिवसांना, आताच आजच.
नाही का म्हणे, ऐकत जाऊ शांत बस. तुला कालच बोललो ना मी ते गोष्टी मला बोल नको बार बार. चायनीज वगैरे खायचं नाही थोडे दिवस, तर कंट्रोलच होत नाही या मॅडमला आमच्या.
बंद करावं.
बंद करा म्हणते, काही बोलत तर नाही, मला बी बोलू देत नाही.
बंद कर.
बंद बोल ना तू काहीतरी.
नाही, बस झालं मला, एवढं बोलायचं नसतं.
हो एवढं बोलायचं नसतंय पण ठीक आहे, बाय बाय.
काय घ्यायचं?
बघ काय घ्यायचं तुला, काय सांगितले?
Half chicken chilli dry. तुम्ही नाही खाणार ना?
मला नको. घरी आलो आम्ही आणि ती काय म्हणते ती चायनीज वगैरे आणली म्हणाली ना, तर तिकडे आपली भाजी इकडे गरम करायला ठेवली आहे. दुपारी बनवलेली भाजी, त्यामध्ये भात आहे आणि एक भाकर आहे, हे बघू शकताय. बस झालं एवढंच, कारण जास्त भूक पण नाही. तर मस्त फर्स्ट क्लास. आता 9 वाजत आहे, 9ला 10 10 नाही 7-8 मिनिट कमी असतील काहीतरी.
मी आज बिग बॉस मध्ये कोण
आणि आता बिग बॉस बिग बॉसमध्ये आज कोणीतरी जाणार आहे, तर ही बघा यासाठी आता त्याने लय एक्साइटमेंट लागले. तर फटशिऱ्या तर फटशिऱ्या आता जेवण बघत बघत आम्ही बिग बॉस बघणार आहोत आणि इथंच ब्लॉग एंड करतो.
नीलम जाईल. जेवण करत करत.
हां, जेवण करत करत आम्ही TV बघत बिग बॉस बघणार आहे आणि बघू आज कोण जाते काय नाही. तर मी तुम्हाला दाखवतो, ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो. इथंच ब्लॉग एंड करत नाही मी, सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील, कोण जाणार कोण नाही. तसं तर तुम्हाला उद्याच्याला कळलंच हा ना, तरी पण आपण ब्लॉगमध्ये थोडंसं शूट घेऊ. तर चला जेवण करून घेतो. बाय मित्रांनो, तुम्ही जर जेवण केलं नसेल तर जेवण करून घ्या आणि मग आपला व्हिडिओ बघा जा. तशी काही घाई नाही आपल्याला. चला.
मदत करतोय आणि
टाक त्याच्यात पालतं कर त्या ह्याच्यात.
आणि इथं भूमी आमची हे करत आहे, मेथीची भाजी निसत आहे.
राहू दे की याच्यातच. खरंच खूप टेस्ट खूप छान आहे.
खरं मला मला बघू दे बरं.
खाऊन बघा,
तर बघ थांब.
टेस्ट करून बघा, छान आहे. मस्त आहे ना? पण आता ते तुम्ही ते खावा, मी हे खाणार आहे.
किती खरंच केले त्यानं.
खरंच आहे.
मग खरं.
ना आपको, अब आपको पता है, वो अपना गला ये गेम प्लान थोड़ा ना तुम्हारा.
वो नैरेटिव अपना।
हिची मैत्रीण गेले नीलम आणि अभिषेक. तर ही बघा कशी रडायले, ती बिचारी रडायले आणि हसायले तिच्या.
मैं उसको भी यही बात बोल रहा था। I think कि pull your socks up. तुम गेम में अकेली आई थी और वो शक्ल नहीं मिला पा रहा है तुम लोगों से।
मेरे को प्रणीत पे बहुत।